रक्षाबंधन असो, gokulashtami असो, लगेचच गौरी गणपतीचा सण, असं प्रत्येक सण आहेत त्या सणावारांमध्ये बनवल्या जाणाऱ्या विशेष काही रेसिपी आहेत. वेगवेगळे प्रांत आणि वेगवेगळ्या रेसिपीज आणि वेगवेगळ्या सीझननुसार रेसिपीज बनवल्या जातात. त्यातलेच gokulashtami निमित्त बनवल्या जाणाऱ्या गोविंद लाडू ही रेसिपी आज मी इथे बनवली आहे. तुम्ही पाहू शकता हे लाडू एकदम छान नरम मऊ आणि सांगायचं म्हणजे फक्त एक चमचा तूप घालून हे लाडू बनवले आहेत. कोणीही बनवू शकता, इतके साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग बनवूयात. त्यासाठी पॅनमध्ये मी तूप घेतलेलं आहे. हे तूप घट्ट होतं, छान असं वितळून घेऊयात. तुम्ही जर पातळ तूप घेत असाल वितळलेलं तर दोन चमचे लागेल. हे घट्ट होतं म्हणून एक चमचा इथं मी घेतलेला आहे. यामध्ये विशेष म्हणजे पोहे घालायचे आहे. आपण नाश्त्यासाठी जे पोहे बनवतो कांदे पोहे, तेच पोहे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. ते पोहे घेऊन गॅसवरती मीडियम फ्लेम करा, गॅसचा आच मंद करून त्यावरती छान असं परतून घ्या. छान लाल खरपूस खमंग असं हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हाही आपण मिक्सरला काढूयात छान अशी त्याची पावडर होईल. तुम्ही ते पाहू शकता एकदम खरपूस आणि कुरकुरे होजेपर्यंत हे पोहे मी इथे भाजून घेतलेले आहेत. नंतर त्याच पॅनमध्ये सुकं खोबरं मी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि ते छान असं परतून घेऊयात. बाहेर विकत मिळणाऱ्या खोबऱ्याच्या खिसापेक्षा आपल्या घरची छान असं खोबरं खिसून घ्या, खायलाही चविष्ट असतं, कारण त्यामध्ये ऑलरेडी थोडंसं तेल असतंच, म्हणून थोडंसं हलकं त्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल होजेपर्यंत खोबऱ्याचा खीस भाजू नका. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घाला. शेंगदाणेसुद्धा छान असं लालसर खरपूस होजेपर्यंत तेही एक वेळा परतून घ्या. शेंगदाणे भाजून झाले, आता आपण हे बाजूला काढून त्यामध्ये थोडेसे बदाम घालूयात. बदाम दोन मिनटं छान भाजून घ्या. जसं जसं बदाम छान थोडंसं अर्ध अर्धवट भाजल्यासारखं वाटले की त्यामुळं त्यामध्ये आपण काजू घालून घेऊयात. हे पूर्ण जिन्नस तुमच्या आवडीप्रमाणे यथाशक्तीप्रमाणे तुम्ही थोडे थोडे घेऊ शकता. एक वेळा छान असं भाजून घ्या. तुम्ही इथं लक्ष द्या, मी तूप अजिबात घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल जास्त तूप खायला किंवा तर तुम्ही इथे तूप घालूनसुद्धा हे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ शकता. पॅनवरती छान असं भाजून घेतले. आता हे भाजून घेतलेले पोहे थंड झालेत. आता हे मिक्सरवरती छान अशी पावडर करून घेऊयात. छान भाजल्यामुळं अगदी सहज छान अशी बुकणी होते. तुम्ही इथं पाहू शकता एकदम छान अशी पावडर झालेली आहे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. त्याआधी आम शेंगदाणे आणि बदाम काजू आपण थोडंसं जाडसर असं काढून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाण्याची भरड काढून घेतली आणि बदामाची सुद्धा. ते सगळे जिन्नस आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
जाडसर वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स पावडर, शेंगदाण्याचे, तुम्हाला जर मखाणे आवडत असेल, जर असतील घरी तर तेही तुम्ही भाजून घेऊन त्यामध्ये घालून घ्या. खोबऱ्याचा खीस भाजून घेतलेला तोही यामध्ये घातलेला आहे. त्याबरोबरच गूळ आहे, मी इथे गूळ खिसणीनं खिसून घेतलंय म्हणून असं घातलेलं आहे. तुम्ही एक वेळा मिक्सरवरती फिरवून घेऊन सुद्धा घालू शकता. खिसणीनं छान असं खिसून घेतले. आता हे पूर्ण जिन्नस एकत्रित छान असं मिसळून घ्या. यामध्ये मी विलायची पूड वापरली नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ घालून घेऊ शकता. आता हे पूर्ण जिन्नस एकत्रित छान असं मिसळून झालं की परत एक वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन वेळा थोडं थोडं घालून छान असं मिसळून घेतले, कारण आपण लाडू वळताना आपल्याला अगदी सहज वळता येते. अशा प्रकारे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं तूप वितळून घेऊन तेही दोन चमचे घालू शकता, पण मी इथे घातलेले नाही आहे. अगदी सहज लाडू वळले जातात. तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारे कृष्ण जन्माष्टमीसाठी विशेष म्हणून गोविंद लाडू किंवा पोह्याचे लाडू असे हे लाडू तयार आहेत. यामध्ये दुसरे काही ओलावा नसल्यामुळे हे जास्त दिवस टिकतात, खायलाही एकदम चविष्ट आहेत. गूळ आहे त्याच्यामुळे साखर पण नाही आहे, त्याच्यामुळे आरोग्यासाठी पण खूप छान आहेत. ह्या gokulashtamiला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.